नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि आजच्या सारांशाच्या भागात आपलं स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या आणि सध्या चर्चेत असलेल्या प्रकरणावर प्रकाश टाकणार आहोत. भारताचे माजी सरन्यायाधीश धनंजय वाय chandrachud अर्थात डी वाय chandrachud आणि अमेरिकेचा short seller firm Viceroy Research यांच्यातला वाद सध्या चर्चेत आहे. या वादामुळं अनेक प्रश्न निर्माण झालेत. हे प्रकरण काय, यात कोणत्या बाजूनं कोणते मुद्दे मांडले जात आहेत, vedanta समूहाचा यातला संबंध काय आणि त्यांचा वादग्रस्त इतिहास कसा आहे, तसंच या प्रकरणात एका माजी सरन्यायाधीशांनी उडी घेतल्यानं निर्माण झालेले नैतिकतेचे प्रश्न, या सर्व बाबींवर आज आपण सविस्तर चर्चा करतोय. या प्रकरणाची सुरुवात vedanta समूहाच्या संदर्भात होते. vedanta समूह ही एक मोठी भारतीय खाणकाम आणि नैसर्गिक संसाधनांचा व्यवसाय करणारी कंपनी. viceroy research या अमेरिकन short seller फर्मनं vedanta समूहावर काही गंभीर आरोप केलेत. त्यांनी वेदांतावर कॉर्पोरेट गव्हर्नन्समधली अनियमितता, कर्ज व्यवस्थापनातल्या त्रुटी आणि काही गैरव्यवहारांचे आरोप केलेत. viceroy research ही एक अशी फर्म आहे जी कंपन्यांच्या शेअर किंमती खाली आणून नफा मिळवते. यासाठी रितसर त्या कंपन्यांमधल्या त्रुटी आणि गैरव्यवहार सार्वजनिक केल्या जातात. याआधी आपण हिंडनबर्ग रिसर्चला हे सर्व करताना आणि विशेषतः भारतीय कंपन्यांबद्दल हे करताना आपण पाहिलेलं आहे. या सगळ्या आरोपांच्या सत्रानंतर अचानक या चर्चेत उडी घेतली भारताचे माजी सरन्यायाधीश डी वाय chandrachud यांनी आणि त्यांनी viceroy रिसर्चच्या आरोपांना एक विधिज्ञ म्हणून आव्हान दिलं. त्यांनी व्यक्तिगत स्वरूपात दिलेल्या एका निवेदनात viceroy रिसर्चनं केलेले आरोप निराधार असल्याचं म्हटलं आणि vedanta समूहाची भक्कमपणे बाजू मांडली. त्यातूनच हा वाद अधिक तीव्र झाला. या निमित्तानं दोन्ही बाजूने उपस्थित केलेले मुद्दे आपण आधी पाहूयात. viceroy रिसर्चनं नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी vedanta समूहावर एक सत्याऐंशी पानांचा विस्तृत अहवाल प्रकाशित केला. या अहवालात vedanta समूहाची आर्थिक स्थिती, कर्ज धोरणं आणि कॉर्पोरेट प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. viceroy रिसर्चनं वेदांताची यू के स्थित पालक कंपनी vedanta रिसोर्सेस लिमिटेड म्हणजे व्ही आर एल हिला परजीवी म्हणजे पॅरासाईट संबोधलं. त्यांच्या मते व्ही आर एलचं स्वतःचं कोणतंही कामकाज नाही आणि ती आपल्या भारतीय उपकंपनी vedanta लिमिटेड म्हणजे व्ही ई डी एल याच्या आडून मिळणाऱ्या रोख रकमेवर अवलंबून आहे. vedanta लिमिटेडमधून सतत निधी बाहेर काढला जात असल्यानं व्ही ई डी एलला अधिक कर्ज घ्यावं लागतंय आणि तिच्या रोख साठ्यात वेगानं घट होतीये. या अहवालात पुढं असंही म्हटलंय की vedanta समूहावर मोठ्या प्रमाणात कर्ज आहे, विशेषतः व्ही आर एलवर. संपूर्ण समूहाची रचना ही आर्थिकदृष्ट्या अशाश्वत आणि कार्यात्मकदृष्ट्या कमकुवत आहे. यामुळं कर्जदारांना गंभीर धोका निर्माण झाला असून समूहव्यापी दिवाळखोरीची शक्यता आता दूरची राहिलेली नाही, असा इशारा व्हाईसरॉयनं दिला.
व्ही आर एलला दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत अंदाजे चार पूर्णांक नऊ अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे बेचाळीस हजार कोटी रुपयांचं कर्ज फेडायचं आहे. व्हाईसरॉयनं आरोप केलाय की vedanta नं घसरणाऱ्या आर्थिक परिस्थितीमुळं वाढत्या लेव्हरेजचा वापर केला आणि राखीव निधी कमी केला, ज्यामुळं समूहाच्या प्राथमिक तारणाचं मूल्य कमकुवत झालं. तसंच मोठ्या अघोषित देणग्या पुढं ढकलल्या गेल्या आणि कर्जमुक्त राहण्यासाठी नवीन कर्ज आणि लेखा समायोजनांवर कंपनी अवलंबून राहिली. या अहवालात कृत्रिम ब्रँड फीचाही उल्लेख आहे. vedanta लिमिटेड आणि तिच्या उपकंपन्यांकडून दरवर्षी ही ब्रँड फी आकारली जाते. व्हाईसरॉयच्या मते याला कोणताही व्यावसायिक आधार नाही आणि आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये ही फी तब्बल तीनशे अडतीस दशलक्ष डॉलर्स इतकी होती. व्हाईसरॉयनं हिंदुस्तान झिंक म्हणजे एच झेड एल संदर्भातही अनेक आरोप केलेत. त्यांच्या मते एच झेड एलनं ब्रँड फीसाठी सरकारची मंजुरी घेतली नव्हती, ज्यामुळं भारत सरकारसोबतचा त्यांचा भागधारक करार म्हणजे शेअरहोल्डर अग्रीमेंट भंग होतोय. या करारानुसार vedanta नं एका मेटल स्मेल्टर म्हणजे धातू वितळवणारं जे प्लांट असतं ते बांधणं अपेक्षित होतं, जे त्यांनी केलं नाही. यामुळे सरकारला एच झेड एलमधील vedanta चा हिस्सा परत खरेदी करण्याचा किंवा विकण्याचा अधिकार मिळतो. व्हाईसरॉयनं vedanta सेमीकंडक्टर्स म्हणजे व्ही एस पी एल सारख्या कंपन्यांचा उल्लेख करत सुमारे पंचवीसशे कोटी रुपयांच्या कथित फसवणुकीचा आरोप केला. त्यांच्या मते व्ही एस पी एल ही केवळ कागदोपत्री व्यवहार करणारी एक झिरो मार्जिन ट्रेडिंग कंपनी आहे, जिचे जमिनीवर कोणतेही काम नाही. ही कंपनी फक्त कमोडिटी ट्रेडिंगच्या नावाखाली कागदोपत्री व्यवहार करते आणि एन बी एफ सी म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी होण्यापासून वाचण्यासाठी तिला सेमीकंडक्टरसारखी दिखावटी ओळख देण्यात आली. याला फसवणुकीचं साम्राज्य आणि आर्थिक झॉम्बी असं संबोधलं गेलंय. अहवाल प्रकाशित झाल्यानंतर vedanta आणि हिंदुस्तान झिंकच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली, ज्यामुळे गुंतवणूकदारांना मोठं नुकसान झालं. यानंतर माजी सरन्यायाधीश डी वाय chandrachud यांचं प्रत्युत्तर आलं, हा अहवाल विश्वसनीय नाही. vedanta समूहानं viceroy researchच्या अहवालावरच्या आरोपांबाबत माजी सरन्यायाधीश डी वाय chandrachud यांच्याकडून स्वतंत्र कायदेशीर मत म्हणजे legal ओपिनियन घेतलं. chandrachud यांनी एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपलं मत व्यक्त केलं, ज्यात त्यांनी व्हाईसरॉयच्या अहवालाला अविश्वासार्ह ठरवलं. chandrachud यांच्या प्रत्युत्तरातले मुख्य मुद्दे पाहूयात. chandrachud यांनी स्पष्टपणे सांगितलंय की viceroy researchचा अहवाल विश्वासार्ह नाही. त्यांनी म्हटलं की व्हाईसरॉयच्या सूचीबद्ध कंपन्यांमध्ये शॉर्ट पोझिशन्स घेण्याचा आणि त्यानंतर बाजारात परिणाम घडवून बेकायदेशीरपणे नफा कमवण्यासाठी दिशाभूल करणारे अहवाल प्रकाशित करण्याचा जुना इतिहास आहे. chandrachud यांनी अहवालामागच्या कथित संशोधकांची विश्वासार्हताही संदिग्ध असल्याचं म्हटलं. सोबतच त्यांनी अहवालात नमूद केलेले दावे शॉर्ट सेलिंगच्या हेतूनं केले गेले असल्याची शक्यता आहे आणि अहवाल प्रसिद्ध करण्याची वेळही संशयास्पद आहे असं म्हटलंय. यामुळं अहवालाची विश्वासार्हता आणखी कमी होते असं ते म्हणतात.
chandrachud यांच्या मते vedanta समूह एक मजबूत आणि बहुस्तरीय नियामक चौकटीत काम करतो. आतापर्यंत कोणत्याही नियामक किंवा क्रेडिट एजन्सीकडून vedanta कोणताही नकारात्मक निष्कर्ष काढण्यात आलेला नाही, असं ते म्हणतात. व्हाईसरॉयच्या अहवालात पॉन्झी स्कीम आणि परजीवी म्हणजे पॅरासाईट यासारख्या गंभीर शब्दांचा वापर करण्यात आला आहे, ज्यामुळे vedanta समूहाच्या व्यवसायाची आणि प्रतिष्ठेची हानी झाली आहे, असं मत chandrachud यांनी व्यक्त केलं आहे. chandrachud यांनी यासोबतच म्हटलंय की या प्रकरणात मानहानी स्थापन करण्यासाठी आवश्यक असलेले घटक दिवाणी आणि फौजदारी दोन्ही असे पूर्ण झालेले आहेत, कारण व्हाईसरॉयनं क्युरिस्ट म्हणजे vedanta थेट लक्ष्य करत सार्वजनिक आणि प्रतिष्ठेला हानी पोहोचवणारी विधानं प्रकाशित केलीत, ज्यामुळं vedanta कायदेशीर उपाययोजना करता येऊ शकते. chandrachud यांच्या या स्वतंत्र विश्लेषणानुसार व्हाईसरॉयच्या अहवालात नमूद केलेले सर्व व्यवहार सध्याच्या भारतीय कायद्यानुसार, उदाहरणार्थ SEBI listing obligations and disclosure requirements म्हणजे एल ओ डी आरचे नियम, कंपनी कायदा आणि इतर संबंधित कायदे यांच्या अनुषंगानं योग्यरित्या उघड केले गेले. chandrachud यांनी vedanta बाजूनं दिलेले हे कायदेशीर मत कंपनीनं नियामक फायलिंगमध्ये सार्वजनिक केले. यावर viceroy researchनं पुन्हा प्रत्युत्तर दिलं असून chandrachud यांनी त्यांच्या आरोपांच्या मूळ मुद्द्यांशी संलग्न न राहता केवळ चारित्र्य हननाचा प्रयत्न केल्याचा आरोप केला. chandrachud ज्यांचा बचाव करू पाहतायत त्या vedanta समूहाचा इतिहास अत्यंत विवादास्पद आहे. vedanta समूह याआधीही अनेक वेळा वादांनी वेढलेला दिसलाय. ही कंपनी अनेकदा पर्यावरणीय नियम, स्थानिक समुदायांचे हक्क आणि कामगारांच्या सुरक्षिततेसंबंधातल्या मुद्द्यांवरून वादात सापडली आहे. ओडिशामधला नियमगिरी डोंगर आणि तमिळनाडूमधलं स्टरलाइट कॉपर प्लांटसारख्या ठिकाणी vedanta खाणकाम प्रकल्पांवरून मोठे पर्यावरणीय वाद निर्माण झालेत. स्थानिक समुदायांनी या प्रकल्पांमुळे होणारं प्रदूषण आणि पर्यावरणाची हानी याबाबत तीव्र विरोध केला होता. या कंपनीच्या काही प्रकल्पांमध्ये स्थानिक आदिवासी समुदायांच्या हक्कांचं उल्लंघन झाल्याचे आरोपही vedantaवर झालेले आहेत. सोबतच यापूर्वीही कंपनीच्या आर्थिक व्यवहारांवर आणि कॉर्पोरेट गव्हर्नन्सवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं आहे. यामुळे vedantaचा इतिहास पाहता viceroy researchनं केलेले आरोप अधिक गंभीर बनतात. या प्रकरणात माजी सरन्यायाधीश डी वाय chandrachud यांनी उडी घेतल्यानं अनेक नैतिक प्रश्न निर्माण होतात. सरन्यायाधीश हे देशाचं सर्वोच्च न्यायिक पद आहे. या पदावर राहिलेल्या व्यक्तीनं सार्वजनिकरित्या एखाद्या खाजगी कंपनीची बाजू घेतल्यानं न्यायव्यवस्थेच्या प्रतिष्ठेवर परिणाम होऊ शकतो. यामुळे सर्वसामान्यांच्या मनात न्यायव्यवस्थेबद्दल संभ्रम निर्माण होण्याची शक्यता असते. जरी डी वाय chandrachud आता सक्रिय न्यायाधीशांच्या भूमिकेत नसले तरी त्यांच्या पदाचा प्रभाव आणि त्यांच्या मुलाचा विधी संबंधित व्यवसाय यामुळे हितसंबंधांचा संघर्ष म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट निर्माण होतो. chandrachud यांच्यासारख्या व्यक्तींनी सेवानिवृत्तीनंतर कोणत्या प्रकारच्या भूमिका स्वीकारल्या पाहिजेत यावर हा वाद नवीन चर्चा घडवून आणतोय. सार्वजनिक विश्वासाचे रक्षण करणे हे त्यांच्यासाठी नेहमीच महत्त्वाचं राहिलं पाहिजे.
हे प्रश्न केवळ डी वाय chandrachud यांच्या व्यक्तिगत भूमिकेशी संबंधित नसून न्यायिक नैतिकतेच्या व्यापक मुद्द्यांना स्पर्श करतात. याआधीही भारतातल्या काही माजी न्यायमूर्तींनी सेवानिवृत्तीनंतर विविध कॉर्पोरेट किंवा सरकारी पदांवर काम केलंय. मात्र सक्रियपणे एखाद्या खाजगी कंपनीच्या वतीनं थेट वादग्रस्त आरोपांना उत्तर देण्यासाठी सार्वजनिकरित्या भूमिका घेणं, विशेषतः ज्या कंपनीचा इतिहास वादग्रस्त आहे, असे प्रकार तुलनेनं खूपच कमी आहेत. याची काही उदाहरणं आपल्याला बघायची झाल्यास माजी न्यायमूर्तींनी लवाद म्हणजे आर्बिट्रेटर म्हणून काम केलंय, जिथं ते तटस्थपणे कायदेशीर विवाद सोडवतात. काही न्यायाधीशांनी आयोग किंवा समित्यांचं अध्यक्षपद स्वीकारलंय. काही जणांनी कायदेशीर सल्लागार म्हणूनही काम केलंय, पण ते सहसा सार्वजनिकरित्या वादग्रस्त कंपन्यांची बाजू मांडताना दिसलेले नाहीत. डी वाय chandrachud यांचं हे पाऊल या अर्थानं थोडं वेगळंच ठरतं, कारण ते थेट एका short seller फर्मनं केलेल्या आरोपांना उत्तर देत vedanta ची बाजू मांडतात. यामुळंच या प्रकरणाभोवती नैतिकतेचे प्रश्न अधिक तीव्रतेनं समोर येतात. डी वाय chandrachud आणि viceroy research यांच्यातला हा वाद केवळ vedanta समूहापुरता मर्यादित नाही, तर तो कॉर्पोरेट गव्हर्नन्स, न्यायिक नैतिकता आणि सेवानिवृत्त न्यायमूर्तींच्या भूमिका यावर महत्त्वपूर्ण चर्चा घडवून आणण्याचं कारण बनू शकतो. त्यामुळंच या प्रकरणातल्या पुढच्या घडामोडींवर सर्वांचंच लक्ष असणं स्वाभाविक आहे. या प्रकरणाबद्दल आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.